सारिकाची सासू फोनवर तिच्या मुलीसोबत स्वातीसोबत बोलत होती. फोनवर बोलून झाल्यावर त्यांनी त्यांच्या सुनेला सारिकाला आवाज दिला आणि म्हणाल्या, सुनबाई, आपल्याला स्वातीच्या सासरी जायचं आहे. तिच्या सासूची तब्येत ठीक नाही. आपण जाऊन त्यांना बघून येऊया. स्वातीने सांगितले की रात्रीचं जेवण आमच्यासोबतच करून जा. आणि तसंही राघव कामासाठी शहरातून बाहेर गेला आहे, त्यामुळे आपण एवढ्या रात्री माघारी येऊ पण शकत नाही. मग त्यापेक्षा आजची रात्र आपण तिथेच राहूया. सारिका म्हणाली, ठीक आहे आई. असं म्हणत ती तयार होण्यासाठी तिच्या खोलीत गेली. थोड्या वेळानंतर ते लोक स्वातीच्या सासरी पोहोचले. त्या दोघी सासू सुना जाऊन हॉलमध्ये स्वातीच्या सासूशी बोलत बसल्या. इकडे स्वाती आणि तिच्या नवऱ्याने दिनेशने सगळं जेवण तयार केलं होतं. दिनेश आणि स्वाती दोघं मिळून सगळी कामं करत होते. जेवण दिनेशने टेबलावर आणून ठेवलं आणि जेवण वाढायला तो बायकोला मदत करू लागला. ते बघून सारिकाची सासू म्हणाली, जावई बापू, तुम्ही तर घरातली सगळी कामं करता. खरंच माझ्या मुलीचं नशीब खूप चांगलं आहे, जो तुमच्यासारखा गुणी नवरा तिला मिळाला. तुम्ही तर एकदम परफेक्ट आहात. आपल्या सासूचं बोलणं ऐकून सारिकाला आश्चर्य वाटलं. तिला तो प्रत्येक क्षण आठवायला लागला जेव्हा तिचा नवरा तिची मदत करत होता तेव्हा तिची सासू कसली कसली नाटकं करत होती. आता महिन्यापूर्वीचीच गोष्ट आहे. त्या घटनेत ती हरवून गेली. एक दिवस असंच राघव तिला आधार देऊन घरात घेऊन आला आणि फाईल आणि औषध तिच्या हातात देत म्हणाला, तू जरा खोलीत जाऊन आराम कर, मी ऑफिसला जाऊन येतो आणि रात्रीचं जेवण बनवू नकोस, मी आल्यावर बनवतो. यामधलं आईला काही सांगू नकोस, नाहीतर ती नाराज होईल. सारिकाने हो म्हणून मान हलवली आणि तिच्या खोलीत जाऊन झोपली. त्या दिवशी सकाळी तिला उलट्या झाल्या होत्या आणि खूप ताप पण आला होता. त्यामुळे तिने राघवला फोन करून बोलवलं होतं. राघव 3 तासांची सुट्टी घेऊन घरी आला आणि तिला दवाखान्यातून आणल्यावर परत कामावर गेला. डॉक्टरांनी सारिकाला पूर्ण आराम करायला सांगितला होता, पण तिला चांगलंच माहीत होतं की सासरी तिला अजिबात आराम करायला मिळणार नाही. आणि तसंही तिच्या सासूने तिला 1 मिनिट जरी झोपलेली बघितली की हजारो कामं गोळा करून तिला आवाज देत असायच्या. आता तिची सासू घरी नव्हती, कुठेतरी बाहेर गेली होती. त्यामुळे सारिका आरामात डोळे बंद करून बिछाण्यावर झोपली होती. गोळ्या घेतल्यामुळे तिला चांगली झोप लागली होती. संध्याकाळी जेव्हा तिचा डोळा उघडला तेव्हा राघव घरी आला होता. तिला असं उठताना बघून राघव म्हणाला, आई कुठे आहे? कुठे दिसत नाही. मी तिला फोन पण केला होता, पण तिने फोन पण उचलला नाही.
सारिका हळू आवाजात म्हणाली, मी जेव्हा दवाखान्यात जायला तयार होत होते तेव्हा त्या मला सांगून गेल्या होत्या की त्या सत्संगाला जात आहेत. बहुतेक सत्संग खूप वेळ चालला असेल. राघव म्हणाला, असू दे, मी किचनमध्ये जाऊन जेवणाची तयारी करतो, तू आराम कर. सारिका म्हणाली, नको नको, आता सासूबाई येतील आणि त्यांनी जर हे बघितलं ना की तुम्ही जेवण बनवताय तर उगाच बिनकामाचा तमाशा करतील आणि हजारो गोष्टी मला ऐकवतील. त्यापेक्षा मीच काहीतरी बनवते. तेवढ्यात राघवच्या फोनची रिंग वाजली. त्याच्या आईचा फोन होता. राघवने फोन उचलला. त्याची आई म्हणाली, ऐक ना राघव, सुनबाईंना सांग आज माझं जेवण बनवू नकोस. आता इथे खूप सारा नाश्ता झाला, त्यामुळे मला अजिबात भूक नाही. मी दूध पिऊनच झोपेन. राघव म्हणाला, ठीक आहे आई, तू घरी कधीपर्यंत येणार आहेस? त्याची आई म्हणाली, अजून थोडा वेळ लागणार आहे, मग इथून निघेन. राघव म्हणाला, ठीक आहे आई, आरामात ये आणि तुझी काळजी घे. असं म्हणत त्याने फोन कट केला आणि सारिकाला म्हणाला, हे बघ, आईला यायला अजून थोडा वेळ आहे आणि आईला जेवण पण करायचं नाही. मी लगेच डाळ भात आणि भाजी बनवतो, लगेच जेवण करून घे, कारण तुला औषध पण घ्यायचं आहे. असं म्हणत तो किचनमध्ये गेला. सारिका पण त्याच्या मागे मागे किचनमध्ये गेली. राघवने तिला शपथ घालून झोपायला सांगितलं. राघव खूप टेन्शनमध्ये असायचा, कारण त्याच्या बायकोला घर सांभाळताना, घराची जबाबदारी पार पाडत असताना जरासुद्धा आराम करायला मिळत नव्हता. त्याला त्याच्या आईचा स्वभाव चांगलाच माहीत होता. त्याच्या आई सुनेला एक मिनिट पण बसून देत नव्हती, त्यामुळे ती तिला वेगवेगळी कामं करायला सांगत असायची. घरातली कामं संपून सारिका जरा थोडा वेळ आराम करायला निघाली की त्याची आई तिला म्हणायची, चल सुनबाई, पीठ संपत आलं आहे, आज दळण करून घेऊया. दळण करून झालेलं असेल तर लोणच्याचा मसाला तयार करून घेऊया. म्हणजे काही ना काही काम काढून सुनेला त्रास देत असायची आणि स्वतः मात्र खाटेवर बसून आराम करायची. खाटेवर बसल्या बसल्या तिला कधी झोप लागायची तिलाच कळत नसायचं. हो, पण उठल्यावर बघायची की सुनेनं दिलेलं सगळं काम व्यवस्थित आणि दिलेल्या वेळेत पूर्ण केलं आहे की नाही. सारिकाला काम करण्यात काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण जेव्हा तिची तब्येत खराब असायची तेव्हा जरा अडचणी यायची, कारण तिची सासू तिला आजारपणातसुद्धा आराम करताना बघू शकत नव्हती. आज तिची सासू घरात नव्हती. थोड्या वेळात तिचा नवरा तिच्यासाठी काढा आणि त्याच्यासाठी चहा घेऊन आला. चहासोबत बिस्किट पण घेऊन आला होता. काढा पिल्यानंतर तिला जरा बरं वाटलं, म्हणून ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, चला मी तुम्हाला जेवण बनवण्यात मदत करते.
राघव म्हणाला, तू बिछाण्यावरून अजिबात उठायचं नाही. तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे आणि वेळेवर औषध घ्यायला सांगितले आहेत. तू आराम कर, मी पटकन जेवण तयार करतो. त्याने किचनमध्ये जाऊन डाळ भात शिजायला घातला आणि भाजी चिरायला घेतली. तेवढ्यात त्याची आई घरी आली. त्यांना वाटलं सुनबाई किचनमध्ये काम करत असेल, म्हणून त्या सुनेला आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई, एक ग्लास पाणी घेऊन ये. सारिकाने तिच्या सासूचा आवाज ऐकलाच नव्हता, पण राघवने त्याच्या आईचा आवाज ऐकला होता. त्यामुळे तो पाण्याचा ग्लास घेऊन हॉलमध्ये आला. मुलाला पाण्याचा ग्लास घेऊन येताना बघून त्याची आई त्याला म्हणाली, तू काय करत होतास किचनमध्ये? सुनबाईला मदत तर करत नव्हतास ना? तुम्हाला तर जरासुद्धा लाज वाटत नाही. तुझे बाबा तर दिवसाढवळ्या माझ्या इतक्या जवळ यायची कधीच हिंमत करू शकले नाहीत, आणि तुम्ही लोक आहात की बघाव तेव्हा एकमेकांमध्ये घुसलेला असता. हे ऐकून राघव म्हणाला, आई, तू हे काय बोलत आहेस? सारिका तर आमच्या खोलीत आराम करत आहे, मी किचनमध्ये एकटाच आहे. असं म्हणत तो पटकन किचनमध्ये परत आला. त्याच्या आईने एका दमात सगळा पाण्याचा ग्लास संपवला आणि मग विचार करू लागली की हा एकटा किचनमध्ये काय करत आहे. त्यामुळे ती किचनमध्ये बघायला गेली की राघव किचनमध्ये काय करत आहे. जशी ती किचनच्या दारात पोहोचली, आतलं दृश्य बघून 2 मिनिटं स्तब्ध झाली आणि परत रागात ओरडत म्हणाली, राघव, तू हे काय करत आहेस? तुला माहीत नाही का घरातली कामं पुरुषांनी करायची नसतात? असं म्हणत त्या ओरडत सुनेला आवाज द्यायला लागल्या. सासूचा आवाज ऐकून सारिका धावत पळत किचनमध्ये आली. तिची सासू रागात तिला म्हणाली, सुनबाई, तुला माहीत नाही का ही सगळी कामं बायकांची असतात, पुरुषांची नाही. तुझी हिंमतच कशी काय झाली माझ्या मुलाकडून ही सगळी कामं करून घ्यायची? तेवढ्यात राघव मध्येच बोलला, आई, सारिकाची तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी डाळ भात बनवत आहे. त्यानंतर सारिकाच्या सासूने जो तमाशा केला ते ऐकून सारिका रडत रडत उपाशीपोटी जाऊन झोपली आणि तिचा ताप डोक्यात शिरला. हे बघून राघव खूप घाबरला, कारण ती बेशुद्ध पडली होती. त्याने लगेच गाडी काढली आणि तिला दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलं. थोड्याशा निष्काळजीपणामुळे आज तिच्या जीवावर बेतलं असतं. राघव घरी आल्यावर त्याने त्याच्या आईला खूप काही ऐकवलं की अशा घरात राहायचा काय फायदा, जिथे आजारी पडल्यावर त्या माणसासाठी जेवण पण बनवता येत नाही. अगं, तिला गोळी घ्यायची होती, मी डाळ भात बनवून तिला खायला घालून औषध दिलं असतं तर आज तिची ही अवस्था झाली नसती.
सासूला तर तिचं आजारपण पण नाटकच वाटत होतं. पण त्या दिवसानंतर सारिकाने ठरवलं होतं की ती कुणाच्या बोलण्यावरून तिच्या तब्येतीची हेळसांड करणार नाही. त्यामुळे आता तिची सासू काही जरी बोलली तरी तिचा नवरा तिला मदत करताना मागे सरकत नाही. ती पण घरातल्या कामात तिच्या नवऱ्याची मदत घेत होती. पण आज जेव्हा जावयाला तिच्या मुलीची मदत करताना बघून सारिकाच्या सासूचे मन गर्वाने भरून आले, तेव्हा सारिकाला राहवलं नाही आणि मग ती बोलून गेली, सासूबाई, ताईंना समजावून सांगा ना की घरातली कामं पुरुषांची नसतात. बघा ना, दिनेशराव त्यांची बायको असून देखील सगळं काम कसं पळून पळून करत आहेत. मग दिनेशची आई म्हणाली, अगं सारिका, मी माझ्या मुलाला सगळं काही शिकवलं आहे, म्हणजे पुढे जाऊन दोघे एकमेकांना समजून घेतील. तो त्याच्या बायकोला बाहेरच्या कामासोबतच घरातल्या कामातसुद्धा मदत करेल आणि दोघे घराची जबाबदारी मिळून सांभाळतील. मी माझ्या मुलाला असं अजिबातच बनवलं नाही की तो पूर्णपणे बायकोवर अवलंबून राहील. असं तर आपण म्हणतो असतो ना की पुरुष खूप मजबूत असतात, ते कुणावरही अवलंबून राहत नाहीत. पण घरातल्या कामात आपण त्यांना अजिबात मदत करू देत नाही आणि ते आयुष्यभरासाठी त्यांच्या बायकोवर अवलंबून राहतात. पण मी माझ्या मुलाला एवढं मजबूत बनवलं आहे की तो कोणत्याच कामासाठी त्याच्या बायकोवर अवलंबून राहत नाही. तो घरातल्या बायकांच्या कामाचं महत्त्व पण समजतो आणि घरातल्या कामाने येणारा कंटाळा पण समजतो. त्यामुळेच जेव्हा जेव्हा त्याला वेळ मिळतो त्यावेळी तो घरातल्या कामात आम्हाला मदत करतो. मला माझ्या मुलाचा खूप अभिमान आहे. सारिका भरल्या मनाने म्हणाली, काकू, मला तुमच्या संस्कारांवर आणि तुमच्या विचारांवर गर्व होत आहे. जर प्रत्येक आईने आपल्या मुलाला असे संस्कार दिले असते तर लग्नानंतर कुठलीच मुलगी दुःखी होणार नाही. तुमच्यासारखी सासू जर मिळाली तर प्रत्येक मुलीला तिच्या सासरविषयी प्रेम होईल. जसं की ताई प्रत्येक वेळी तुमची प्रशंसा करतात, तुमचं गुणगान गात असतात. आता सारिकाची सासू एकदम गप्प झाली आणि त्यांना भीती वाटत होती की त्यांची सून त्यांचं भांडाफोड करेल की काय आणि त्यांच्या मुलीच्या सासरी काही चुकीचं घडेल. पण सारिका पुढे काही बोलली नाही, कारण असं म्हणतात ना, समजदाराला फक्त इशाराच पुरेसा असतो. त्या दिवसानंतर तिच्या सासूने तिला आणि तिच्या नवऱ्याला टोमणे मारायचे बंद केले होते. कारण जेव्हा मुलीला तिच्या नवऱ्याची मदत मिळत होती तर ती खूप खुश होती आणि सुनेला त्यांचा मुलगा मदत करत होता तर मग त्या तक्रारी कशा काय करू शकतात.
काही लोक दोन चेहरे घेऊन आयुष्य जगत असतात. जर मुलीला सासरी सुख मिळत असेल, नवरा तिला तिच्या कामात मदत करत असेल तर मग ती खूप आनंदाची गोष्ट असते. पण जर मुलगा त्याच्या बायकोला घरातल्या कामात मदत करत असेल तर ही गोष्ट सासूला टोचायला का लागते? पण असं नाही व्हायला पाहिजे. जर स्वतःच्या मुलीचं सुख बघून आनंद होत असेल तर मग दुसऱ्यांच्या मुलींना जरा सुख मिळाले तर मग त्यांना राग नाही यायला पाहिजे. कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.